टीम इंडियाची ऑस्ट्रेलियात आतापर्यंत दमदार कामगिरी पाहायला मिळाली आहे. पहिली कसोटी जिंकल्यानंतर भारताने सराव सामनाही जिंकला आहे. टीम इंडियाने पंतप्रधान इलेव्हनचा 6 विकेटने पराभव केला. आता मालिकेतील दुसरा सामना 6 डिसेंबरपासून ॲडलेडमध्ये खेळवला जाणार आहे. या सामन्यासाठी भारताची प्लेइंग इलेव्हन जवळपास निश्चित झाली आहे. यामध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मासोबतच शुभमन गिलच्या नावाचाही समावेश आहे. कसोटी मालिकेतील पहिल्या सामन्यात कर्णधार रोहित शर्मा खेळला नव्हता, मात्र आता त्याने पुनरागमन केले आहे. त्यामुळे रोहितचा प्लेइंग इलेव्हनमध्ये समावेश होणार आहे. रोहितसोबत गिलही पुनरागमन करू शकतो. दुखापतीमुळे शुभमन पहिली कसोटी खेळू शकला नव्हता. आता त्याचे पण कमबॅक फिक्स मानले जात आहे. सराव सामन्यात गिलने 50 धावांची खेळी केली. यामध्ये त्याने 7 चौकार मारले. तर गोलंदाजीत युवा खेळाडू हर्षित राणाला देखील संधी मिळणार आहे. तर दुसऱ्या कसोटीची प्लेइंग इलेव्हन कशी असणार तेच आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. यशस्वी जयस्वाल, रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल, विराट कोहली, ऋषभ पंत यष्टीरक्षक, KL Rahul, Nitish Reddy, Ravindra Jadeja, Harshit Rana, Jasprit Bumrah, Mohammed Siraj. तर असा असेल भारतीय संघ. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.